बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये बेरोजगारीचं भीषण वास्तव समोर आलेलं आहे. IT कंपनीच्या नोकरीसाठी हजारो तरुण रांगेमध्ये पाहायला मिळालेत. केवळ 50 जागांसाठी 5,000 तरुण रांगेमध्ये आहेत. मगरपट्टा भागातील IT कंपनीतील व्हिडिओ हा समोर आलेला आहे. पुण्यातील मगरपट्टा या भागातील एका नामांकित IT कंपनीमध्ये नोकरीसाठी हजारो युवक युवती रांगेमध्ये पाहायला मिळाले. रस्त्यावरती रांगेमध्ये हे युवक उभे होते आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय.
आम्ही दरवर्षी किमान 2 लाख बेरोजगारांना नोकऱ्या देऊ हे मोदीजींचं आव्हान शाब्दिक बुडबुडा ठरलेलं आहे. ना आता कुठल्या सरकारी सेक्टरमध्ये नव्या नोकर भरती निघालेल्या आहेत किंवा त्या नोकर भरती होत आहेत. आणि या सगळ्या तरुण बेरोजगारांनी एखाद्या खाजगी कंपन्यांमध्ये नोकऱ्या शोधायच्या म्हटलं तर त्या सगळ्या कंपन्या महाराष्ट्रातनं गुजरात आणि इतरत्र मायग्रेट होताना दिसत आहेत. आजची मगरपट्ट्यातली जी गर्दी आपल्याला दिसतीये ती गर्दी याच गोष्टीचं द्योतक आहे की इथली सरकार इथल्या बेरोजगार सुशिक्षित तरुणांना सरकारी क्षेत्रातच काय परंतु खाजगी क्षेत्रात सुद्धा रोजगार देण्यासाठी पूर्णतः असमर्थ ठरलेली आहेत.